शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम्।
आहार दोन वेळा घेतल्याशिवाय आपल्याला झोप लागत नाही, बरोबर आहे ना? हा, तर आपणाला आपली जी संपत्ती आहे, संपत्ती म्हणजे काय तुम्ही म्हणणार आता? मी तर म्हणेन प्रॉपर्टी, मालमत्ता, पैसा.
दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं सन्ध्यादीप नमोऽस्तु ते।
काय करतात?
ओ दीप ब्रह्मरूपस्त्वं।
गॉन, गेलं, संपलं. लक्षात आलं का? डेथ डिक्लेअर करतात. त्यामुळं की आत्मा जो आहे हा अविनाश आत्म्याला अनन्य साधारण महत्व आहे. कारण तुमचं लक्ष माझ्याकडे त्यावेळेला राहणार ज्यावेळेला तुमचं अंतर
सूर्योदयो भवेत् रवेरस्तं समारभ्य यावत् सूर्योदयो भवेत्। यस्य तिष्ठे गृहे दीपः तस्य नास्ति दरिद्रता। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। दीप।